हा आहे आठवीत शिकणारा मानस निलेश पाटील कमी वयातच त्यांनी आपल्या स्वप्नांना अधिक बळ दिले आहे नेहमी सायकलवर प्रवास करताना पायडल मारावे लागते त्यामुळे लांबचा प्रवास सायकलवर शक्य नसतो मात्र आता लांबचा प्रवास देखील सायकलवर करता येणार यासाठी मानस पाटीलने आपल्या सामान्य सायकलला इलेक्ट्रिक सायकल बनवले आहे वडिलांच्या मदतीने मानसने अवघ्या पाच दिवसात ही इलेक्ट्रिक सायकल तयार केली आहे ही सायकल बनवण्यासाठी मानसला तब्बल अकरा हजार रुपयांचा खर्च आला आहे ही इलेक्ट्रिक सायकल पाच तासाच्या चार्जिंगमध्ये तब्बल पंचवीस किलोमीटर चोवीसच्या स्पीडने धावते मानस पाटीलने आपले शिक्षण सांभाळत दिवसातून तीन ते चार तास या सायकलवर काम केले आहे अवघ्या पाच दिवसात त्यांनी आपल्या इलेक्ट्रिक सायकलचे स्वप्न पूर्णत्वास आणले या साइकल सारके अधिक बनवले तर इलेक्ट्रिक सायकल अधिक स्वस्तात पडू शकते असं मत वडील निलेश पाटील यांनी व्यक्त केले आहे वाढते प्रदूषण रोखण्यासाठी देखील ही इलेक्ट्रिक सायकल महत्वाची आहे अनेकांना ही परवडणारी आहे भविष्यात माणसला एक मोठा इंजिनियर होऊन देशासाठी नवीन काहीतरी करायची संकल्पना आहे त्यांनी आतापासूनच आपलं काम इलेक्ट्रिक सायकल बनवून दाखवून दिले आहे त्यामुळे भविष्यातून नक्कीच एक मोठा इंजिनियर बनेल आणि त्याचा देशाला नक्कीच फायदा होईल यात दुमत नाही सध्या मानस पाटीलचं जामनेर शहरासह जळगाव जिल्ह्यामध्ये सर्वत्र कौतुक होत आहे मला हे अशी प्रेरणा आली की मी बाहेर इलेक्ट्रिक सायकल बघितले मग ते एक्सपेन्सिव्ह होते आणि त्यात इतके फीचर्सही नाही होते मग मला असा विचार आला की मी का नाही बनवू शकत अशी सायकल मग मी याची प्रयत्न करले की हे मी बनवू का मग मी बाबांना विचारलं आणि त्यांनी मला सांगितलं की तू बनवू शकतो आणि त्यांनी त्याच्यानंतर तेन त्यांना थोडं त्याचं नॉलेज पण होतं जे की त्यांनी मला शेअर केलं त्यानंतर मी या सायकलला स्टार्ट झालो बनवायला त्यानंतर मी घरातून थोडे उपकरणं घेतले ते बनवायला त्यानंतर दोन तीन दिवसाने ते कम्प्लीट झाली आणि मला असं वाटते की ही सायकल अशी ज्याने पोल्युशनही नाही होत आणि जे स्टुडंट्स आहे जे बाहेरून येतात त्यांना पण हेल्प होईल कारण की ज्या त्यांना खूप म्हणजे एक्सपेन्सिव्ह होतं ना रोज या जायचे त्यामुळे मी ही अशी सायकल बनवली आहे साधारण दिवसात किती तास तो या सायकलवर काम करायचा शिक्षण कसं सांभाळायचं मी रोज त्यावर तीन ते चार तास सायकलवर काम करायचो आणि रोज पप्पांकडून नॉलेज घ्यायचो की कसं मी बनवू शकतो आता या सायकलचं नेमकं वैशिष्ट्य काय आहे किती चालते की कि, किती वेळेस चार्ज करावं लागतो हे सायकलचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या सायकलला पाच तास चार्ज कराने हे पंचवीस किलोमीटर चालते व पंचवीसची स्पीड आहे आणि त्यात खूप फीचर्स आहेत जसं की आपण नॉर्मल सायकल्समध्ये इलेक्ट्रिकमध्ये हॉर्न नाही मिळत यात हॉर्न आहे हेडलाईट आहे वगैरे आणि तुम्हाला असं आहे की इलेक्ट्रिक म्हणजे चार्जिंग संपली की तुम्ही पायडलही मारू शकता आता नेमकं थोडं भविष्यात तुझं काय स्वप्न आहे तुला काय बनायचं आहे किंवा यातच तुला पुढं करिअर करायचं आहे हो मला यातच पुढं करिअर करायचं आहे इंजिनिअरिंग करून हेच मी कंटिन्यू करायचा विचार करत आहे वयात जी आहे ती इलेक्ट्रिक सायकल बनवली सर ही तर खूप गर्वाचीच गोष्ट आहे कारण की एवढ्या कमी वयात त्याने सायकल बनवली मला खूप आनंद झाला या गोष्टीचा आणि खूप गर्वाची गोष्ट आहे तुम्ही नेमकी कशा पद्धतीने त्याला मदत केली कशा पद्धतीने गाईडलाईन्स केलं आणि काय सांगाल सर त्याला त्याला अशी आयडिया आली की मी सायकल बनवायची जसं इलेक्ट्रिक मी पाहिली बाहेर कंपनीच्या पण ती खूप माग होत्या आणि त्याला शाळेत जायला पण ॲटो लावावं लागते नाही तर मग मला सोडून द्यावं लागत होतं मग तो बोलला मी स्वतः सायकल बनवू शकतो मी बोललो बनवू शकतो मग तो मला मदत करायला लागेल मला ठीक आहे काय काय मदत पाहिजे मी त्याला गाईडलाईन सर्व केली आणि त्याला जे जे पाहिजे ते वस्तू आणून दिल्या आणि त्यांनी ती सायकल बनवली साधारण किती खर्च आला सायकल बनवण्यासाठी आणि भविष्यात जर ही व्यावसायिक पद्धतीने विकल्या जाण्याचा प्रयत्न झाला तर ती क कितीमध्ये विकली साधारण सर आता हे पहिले एकच युनिट असल्यामुळे आपल्याला अकरा हजार रुपयापर्यंत खर्च आलेला आहे हां हे जास्त जर बनवले तर आपली कॉस्टिंग कमी होऊ शकते सर पुढं भविष्यात मुलाच्या स्वप्नांना आपण नक्कीच पाठबळेल त्या संदर्भात काय सांगा त्याचे स्वप्न जे आहे ते साकार करण्यासाठी आपण नेमके काय प्रयत्न करा सर आता त्याने ती ते सायकल बनवली याच्यापुढे त्याला इंजिनिअरिंगमध्ये तेच करायचं आहे आणि जर त्याला जे जे गरज लागली शिक्षण लागलं नाही तर काही ते सायकल बनवण्यासाठी काही वस्तू लागल्या ते मी त्याला ते प्रोव्हाइड करणार आहे